हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी, अध्याय नववा, अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. दुसरा श्लोक वाचत आहोत, त्याचं तात्पर्य आता आपण अकराव्या पॅरेग्राफच्या बाराव्या ओळीपासून पुढे वाचायला सुरुवात करणार आहोत. खालून जर बघितलं तर या अकराव्या पॅरेग्राफच्या चौथी ओळ खालून आहे, ती वाचणार आपण. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तर श्रील प्रभुपाद इथे म्हणत आहेत, हे कसे शक्य आहे? तर संदर्भ काय आहे? पुढ आधीची एक ओळ वाचली तर लक्षात येईल आपल्याला की भक्ती मार्गाबद्दल श्रील प्रभुपाद लिहित आहेत की हा भक्ती मार्ग इतका प्रभावी आहे की धार्मिक विधींचे नियमितपणे पालन केले नाही तरी मनुष्य परमसिद्धीपर्यंत उन्नत होऊ शकतो. तर आधीच आपण आठ पॉईंट अठ्ठावीस या श्लोकावर चर्चा केली आहे आणि आता प्रभुपाद म्हणत आहेत की अशा हे कसं काय शक्य आहे? हा मार्ग इतका प्रभावी आहे आणि धार्मिक विधींचं नियमितपणे पालन केलं नाही तरी मनुष्याला परमसिद्धीपर्यंत तो उन्नत होऊ शकतो, कसं शक्य आहे? तर यासाठी आधार देत आहेत वेदांमधल्या या श्लोकाचा. तर कुठेही प्रभुपाद आपल्याला ही तत्वज्ञान सांगता आहेत तर त्यामध्ये वेळोवेळी विविध वैदिक शास्त्रांतील हे जे श्लोक आहेत ते सांगतात. तर इथे पुढे वाचते आहे, वेदामध्ये या गोष्टीला पुष्टी देण्यात आली आहे. आचार्यवान पुरुषो वेद. जो मनुष्य महान आचार्यांच्या सत्संगात आहे तो जरी अशिक्षित असला किंवा त्याने कधीच वेद अध्ययन केले नसले तरी साक्षात्कारातील आवश्यक सर्व ज्ञान त्याला होऊ शकते. तर अधिकृत गुरु शिष्य परंपरेतून ज्ञान प्राप्त करून सत्संगात राहून भक्तिमय कार्यात मग्न राहिल्यामुळे अगदी अशिक्षित व्यक्तीसुद्धा मनुष्य जन्म आहे आपला तो सफल करू शकतो. तर भक्तांच्या मार्गदर्शनानुसार भक्तिमय सेवेत मग्न राहण्याचा हा लाभ आहे. तर एक उदाहरण आहे कशा रीतीने हा लाभ होतो आहे भक्त संघाचा. तर श्रील भक्तिसिद्धांत सरस्वती ठाकूर जे श्रील प्रभुपादांचे गुरु आहेत त्यांच्या आश्रमात एक माळी होता. माळ्याचं सगळं तो काम करायचा, बगीचा सांभाळायचा. आणि तो श्री हे जे भक्तिसिद्धांत सरस्वती ठाकूर आहेत त्यांची प्रवचन सुद्धा ऐकायचा. एकदा या माळ्याला श्रील भक्तिसिद्धांत सरस्वती ठाकूरांनी समोर बसवलं आणि अर्धा तास वेगवेगळे तत्वज्ञान विषयक प्रश्न विचारले आणि सर्व प्रश्नांची तो अगदी नीटपणे उत्तर देऊ शकला. तो सुशिक्षित नव्हता, साधा होता, अगदी माळी काम करणारा होता, शाळेत सुद्धा गेला नव्हता, पण भगवंतांविषयी श्रवण करण्याची त्याची तीव्र इच्छा होती आणि म्हणून भगवंतांनी त्याच्या हृदयातील अज्ञान नष्ट केलं. जसं आपण दहा पॉईंट दहा श्लोक बघतो, भगवंत म्हणतात तेषाम एवानुकंपार्थम तेषाम सततयुक्तानाम, जे भक्त सतत युक्त आहेत माझ्या सेवेत त्यांना मी काय करतो, बुद्धियोग प्रदान करतो. आणि अकराव्या श्लोक दहा दहा पॉईंट अकरा मध्ये भगवंत म्हणतात त्यांच्या हृदयातलं अज्ञान मी नष्ट करतो. पुढे वाचते आहे, पुढचा पॅरेग्राफ वाचायला सुरुवात करते आहे आता. भक्ती मार्ग हा अत्यंत सुखकारक आहे, सुसुखम. तर आपण हा जो दुसरा श्लोक वाचतो आहे त्यामध्ये दुसऱ्या ओळीत हा शब्द येतो आहे, प्रत्यक्षा अवगमम धर्म्यम सुसुखम कर्तुम अव्ययम. तर हा भक्ती मार्ग कसा आहे, सुसुखम आहे. का बरं? भक्तीमध्ये श्रवण, कीर्तन, विष्णू स्मरणम हे विधी समाविष्ट असतात. म्हणून मनुष्य केवळ भगवंतांच्या यशाचे गुणगान श्रवण करू शकतो किंवा प्रमाणित आचार्यांनी दिलेले दिव्य ज्ञानावरील प्रवचन ऐकू शकतो. तर असा हा जो भक्तियोग आहे तो सुसुखम आहे. तर मग भगवंतांच्या धामात जाण्यासाठी योग्यता काय आहे? असं म्हटलं जातं की भगवान श्रीकृष्णांबद्दल श्रवण करण्याची उत्सुकता असणं ही भगवान श्रीकृष्णांच्या धामात जाण्यासाठीची योग्यता आहे. तर भक्तीमध्ये नवविधा भक्ती केली जाते. हे सगळे विधी आहेत. श्रवणम, कीर्तनम, स्मरणम, पादसेवनम, अर्चनम, वंदनम, दास्यम, साख्यम, आत्मनिवेदनम, हे सगळे विविध विधी आहेत. आणि जेव्हा मनुष्य भक्तांकडून हे विधी कसे करायचे हे सगळं शिकतो आहे आणि कीर्तन म्हणजे काय? कीर्ती हा शब्द यशावरून येतो. कीर्तिगान म्हणजे यशोगान. तर जेव्हा मनुष्य भगवंतांच्या यशाचे गुणगान श्रवण करू शकतो आहे, केवळ श्रवण करणं भगवंतांविषयी, आणि दुसरं म्हटलं आहे किंवा तो प्रमाणित अधिकृत गुरुशिष्य परंपरेतील आचार्यांनी दिलेलं जे वैदिक शास्त्रातलं दिव्य ज्ञान आहे त्याच्यावरची जी प्रवचनं आहेत ती तो ऐकू शकतो. तर असा हा जो भक्ती मार्ग आहे तो आचरण करायला सोपा आहे. पुढे वाचते आहे, केवळ बसूनही तो व्यक्ती ज्ञान प्राप्त करू शकतो. बसल्या बसल्या तो सगळं श्रवण करतो आहे, बसल्या बसल्या सगळं आध्यात्मिक ज्ञान तो प्राप्त करू शकतो. नंतर तो स्वादिष्ट भगवत प्रसाद ग्रहण करू शकतो. कोणत्याही अवस्थेत भक्ती सुखकारक आहे. मनुष्य अत्यंत दारिद्र्य अवस्थेतही असला तरी भक्तियोगाचे आचरण करू शकतो. तर स्थाने स्थितः याविषयी श्रील भक्तिविनोद ठाकूर आहेत, ते समजवतात की मनुष्याने ज्या अवस्थेत आहे त्या अवस्थेतच भगवान श्रीकृष्णांच्या भक्तीमध्ये संलग्न व्हावं. परिस्थिती बदलेल कधी आणि मग मी भक्ती कधी करेन ह्याच्या विचारात त्यांनी राहू नये. परिस्थिती बदलण्यासाठी त्यांनी थांबू नये. तर असा हा भक्त आहे तो भगवंतांची भक्ती अतिशय सोप्या रीतीने करण्याची आहे, तर तो सहजरित्या करू शकतो, जीवनाच्या कुठच्याही अवस्थेत करू शकतो आणि कोणीही भगवंतांची भक्ती करू शकतो. पुढे श्रील प्रभुपाद लिहित आहेत, भगवंत सांगतात की पत्रम पुष्पम फलम तोयम, हा श्लोक आहे नऊ पॉईंट सव्वीस. भक्ताने काहीही अर्पण केले तरी त्याचा स्वीकार करण्यास भगवंत तत्पर असतात. मग ती अर्पित वस्तू कोणतीही असो, जगामध्ये सर्वत्र उपलब्ध असणारे एखादे फळ, एखादे फूल, एखादे पान किंवा थोडेसे पाणीही. मनुष्य आपल्या सामाजिक दर्जाचा विचार न करता अर्पण करू शकतो आणि या वस्तू जर प्रेमाने अर्पण केलेल्या असल्या तर भगवंत निश्चितच त्याचा स्वीकार करतात. तर भगवंतांना काही आपण अर्पण करत आहोत तर त्याच्या मागे असलेला आपला प्रेमभाव हा महत्वाचा आहे, भक्तिभाव महत्वाचा आहे. आणि भगवंतांना काय म्हटलं जातं? भावग्राही जनार्दन. तर आपण मोठ्या प्रेमाने काहीही अर्पण करतो आहे भगवंतांना तर भगवंत त्याचा नक्कीच स्वीकार करतात. याची इतिहासात अनेक उदाहरणे आढळतात. भगवंतांच्या चरणकमलावर अर्पण केलेल्या केवळ तुलसीपत्र चाखल्याने सनतकुमारांसारखे श्रेष्ठ ऋषी महान भगवत भक्त झाले. तर हे चार कुमार हे ज्ञान स्तरावर होते, ते काही भक्ती करत नव्हते, नुसते ज्ञानी भक्त होत, ज्ञानी ऋषी होते. मात्र जेव्हा ते वैकुंठात गेले आणि भगवंतांच्या चरणावरच्या तुलसीचा गंध त्यांनी घेतला तेव्हा त्यांच्यात बदल झाला आणि ते भगवत भक्त झाले. म्हणून भक्ती मार्ग हा अत्यंत सुंदर आहे आणि याचे आचरण सुखाने करता येते. भगवंत केवळ प्रेमाने अर्पण केलेल्या वस्तूंचाच स्वीकार करतात. तर असे जे भगवंत आहेत ते त्यांच्या प्रती आपण जेव्हा कोणतंही कार्य करतो आहे तेव्हा आपला भाव कसा असावा हे वैष्णवाचार्य समजवतात की आपला भाव असा असावा की मी सामान्य व्यक्ती आहे तरी भगवान श्रीकृष्ण हे माझी सेवा स्वीकारत आहेत. आणि म्हणून नेहमी अतिशय नम्रपणे, प्रेमाने, भक्तिभावनेत आपण प्रत्येक सेवा करायला पाहिजे. समजा आपण भगवंतांसाठी काही कीर्तन गातो आहोत तर ते करण्यामध्ये आपल्याला अहंकार वाटला नाही पाहिजे. नेहमी कोणतीही सेवा करताना एकच भाव कायम ठेवायचा आहे की ही मी सेवा करतो आहे जेणेकरून माझं शुद्धीकरण होईल. हा भाव आपण कायम लक्षात ठेवायचा. तर हा भक्ती मार्ग आहे तो अत्यंत सुंदर आहे आणि यामध्ये आपल्या मधल्या सगळ्या कला गुणांचा वापर आपण भगवंतांच्या विविध सेवांमध्ये करू शकतो. तर हे भक्तिमय सेवेचं आचरण सुखमय आहे, आध्यात्मिक आनंद देणारं आहे आणि अशी भगवंतांची सेवा आहे ती कुणीही करू शकतो. शेवटी इथे लिहिलेलं आहे, भगवंत केवळ प्रेमाने अर्पण केलेल्या वस्तूंचाच स्वीकार करतात. तर भगवंत प्रेमाने दिलेल्या वस्तू आहेत त्या स्वीकारतात आणि आपल्याला प्रेम देतात. असे भगवंत आहेत ते प्रेमाचं आदान प्रदान करतात.
तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.